भारतीय स्वातंत्र्याला पंधरा ऑगस्ट रोजी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. देशभर आनंदाचे वातावरण आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान जिल्ह्यात घरोघरी तिरंगा हा उपक्रम राबवून प्रत्येक नागरिकाला घरावर तिरंगा ध्वज लावण्यास प्रोत्साहित करण्यात येत आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून बारा ऑगस्ट रोजी कारंजा शहरातून मोटारसायकल व पायदळ रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या तिरंगा रॅलीमध्ये कारंजा शहरातील अनेक विद्यालये सहभागी झाले होते. तसेच कारंजा नगरपालिकेकडून सुद्धा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टी कारंजाकडून मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीमध्ये महिला व पुरुषांचा सहभाग होता. शहरातील जे डी चौरे विद्या मंदिर, कंकुबाई कन्या शाळा, जे सी चौरे विद्यालय, महावीर ब्रह्मचारी आश्रम प्राथमिक शाळा, Vivekananda little flower primary English school या शाळांचा समावेश होता. शहरात निघालेल्या या वेगवेगळ्या तिरंगा रॅलीमध्ये उत्साहाचे वातावरण होते. देशभक्ती गीतांनी व देशभक्ती नाऱ्यांनी कारंजा शहर दुमदुमून गेले होते. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.